आदिवासी पारधी आणि पारधी समाजातील सर्व पोटजातींची एकमेव संघटना म्हणजेच आदिवासी पारधी क्रांती संघटना होय. या संघटनेचा महाराष्ट्र प्रदेश आयोजित नाशिक जिल्हा पारधी समाज जनजागृती मेळावा मुंबई महामार्गावरील राजीवनगर परिसरात असलेल्या स्पेंडर हॉल येथे आदिवासी पारधी क्रांती संघटनेचे संस्थापक तथा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष मुकेश सोळुंके यांच्या अध्यक्षतेखाली आणि प्रदेश महासचिव दीपक खांदे आणि महिला आघाडीच्या महासचिव संगीता चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत नुकताच संपन्न झाला. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करण्यात आले.
त्याला पोलीस रस्ता नेहमी बस असं कसं रस्ता घेऊन येतात, इथं बाहेर काय करतात आणि त्याच्यामध्ये गरज नाही. तर याला काहीतरी आवाज पडला पाहिजे. आपण त्यांच्याकडे इतर त्याच्यामध्ये वेळावे त्यांचे लोक येतात, त्यांच्या भानगडी करतात. आसामसाठी काही नाही, वस्तीगृहासाठी काही नाही. त्याच्यामुळे त्याच्या आदिवासी विकास भवनमध्ये त्यांचे मोर्चे येतात, आपले कुठे मोर्चे येतात.
कृपया आसनस्थ बांधवांना विनंती राहील की आपण जागेवर हालचाल न करता बसायचं आहे, आवाज न करता बसायचा आहे. अजूनही महत्वाचे महत्वाचे विचार आपल्याला ऐकायचे आहेत. ज्यासाठी आपण या ठिकाणी जमलो आहोत, ज्यासाठी आपण अट्टहास केला, एकत्र या, वज्रमूठ बना, त्याची वेळ या ठिकाणी येऊ घातलेली आहे. कृपया आपण थोडा वेळ शांतता, आतापर्यंत शांतता राखली, अजून 15 ते 20 मिनिटं आपण शांतता बाळगायची आहे. धन्यवाद.
सर्व प्रमुख पाहुण्यांना विनंती असेल का वेळ कमी आहे आणि जे मनोगत जास्त आहे, तर थोडक्यात मुद्दे मांडा आणि जे मुद्दे रिपीट होतील ते रिपीट होऊ नये, होणार नाही याची काळजी घ्या. थोडक्यात आपलं जे म्हणणं असेल थोडक्यात मांडावं. तर यानंतर आपल्या आदिवासी पारधी क्रांती संघटनेचे महासचिव माननीय दीपक भाऊ खांदे आपलं मनोगत व्यक्त करतील.
पावन झालेल्या आज या नाशिक शहरात आदिवासी पारधी क्रांती संघटनेच्या वतीने पारधी समाज जनजागृती मेळावा आयोजित करण्यात आला. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदिवासी पारधी क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय मुकेश भाऊ साळुंके, कार्यकारी अभियंता योगेश सोनवणे साहेब, उपाध्यक्ष भगवान सिंग सोळंके, महिला आघाडी महासचिव संगीताताई चव्हाण, तसेच अमोल भाऊ सूर्यवंशी, विनोद भाऊ साळुंके, सचिन भाऊ साळुंके, तसेच नाशिक जिल्हा अध्यक्ष रमेश साळुंके, नाशिक जिल्हा महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष सुशीलाताई सोनवणे, सन्मान्य व्यासपीठ व आज आपण आपले सर्व कामधंदे सोडून समाजाच्या न्याय हक्कासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिले, त्याबद्दल आपले सर्वांचे मनस्वी आभार मानतो.
बांधवांनो, आजचा पारधी समाज जनजागृती मेळावा आयोजित करण्याचा मुख्य उद्देश गेल्या 30 ते 40 वर्षापासून या नाशिक शहरात पारधी समाज बांधव मोठ्या प्रमाणात वास्तव्य करत आहे. त्याचप्रमाणे नाशिक शहरात 150 ते 200 असे कुटुंब आहे, गेल्या 75 वर्षात त्यांना स्वतःचे हक्काचे घर मिळालेले नाही. म्हणून संघटनेच्या वतीने भावी काळामध्ये जे घरापासून वंचित राहिले त्यांचं शासनाच्या वतीने कुठेतरी पुनर्वसन होऊन त्यांना हक्काचे घर मिळावं यासाठी आपण पुढील काळात ही संघटना काम करणार आहे. बांधवांनो,
यावेळी आदिवासी पारधी क्रांती संघटनेचा नाशिक जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे स्वागत आणि सत्कार करण्यात आले. यावेळी पारधी बांधवा जागा हो, क्रांतीचा धागा हो, आता चुकाल तर अस्तित्वाला मुकाल अशी आर्त हाक देत समाजाने आता मागे न राहता आपल्या समाजाच्या विकासासाठी शासन दरबारी ताकद दाखवण्याची वेळ आली असून यासाठी आपण एकसंघ होणे गरजेचे असल्याचं आदिवासी पारधी क्रांती संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष मुकेश साळुंके यांनी सांगितलं.
आज नाशिक इथे आदिवासी पारधी क्रांती संघटनेची आज जनजागृती मेळावा आहे. ह्या मेळावा घेण्याचा उद्देश एक असा आहे की आज ह्या पारधी समाज जो आहे, ऑल इंडियामध्ये तुम्हाला ह्या पारधी समाज दिसेल. वास्तविक महाराष्ट्रामध्ये ह्या पारधी समाज पूर्णपणे पसरलेला आहे. ह्या समाज एका जागेवर स्थायिक नाही आहे आणि ह्या संघटनेचे उद्दिष्ट हे आहे की बाबा या समाजाला एकजूट करून एकत्र आणून समाजाच्या अडीअडचणी दूर करणे. उदाहरणार्थ समाजावर आज एवढे मोठमोठे भयान अन्याय अत्याचार होत आहेत की आमच्या लेकीबाळींचे बलात्कार होत आहेत, त्यांना न्याय मिळत नाही आहे. तसेच शासकीय ज्या लाखो करोड रुपयाच्या ज्या योजना येत आहेत त्या योजनासुद्धा आमच्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचत नाही आहेत. अशा दृष्टिकोनाने पूर्ण महाराष्ट्रभर आमच्या पारधी समाजावर कोणत्याही प्रकारची अडीअडचण येऊ किंवा काही येऊ तर आमचा वाली कोणीच नाही आहे या महाराष्ट्रामध्ये. तर त्यासाठी आम्ही या जनजागृती मेळावे हे घेण्याचे ठरवलेले आहे. आणि संघटनेचं एकच उद्दिष्ट आहे की बाबा आज कधी शासन कधी बोलत असेल की बाबा पारधी समाजाने शिकलं पाहिजे, सवरलेलं पाहिजे, चांगले उद्योग करायला पाहिजे, परंतु शासनाने त्यांच्याकडे चांगल्या दृष्टिकोनाने बघण्याची खूप गरज आहे. कारण की आज आमचे खूप काही मुलं हे शिकून सवरून आज घरी बसलेले आहेत, चांगल्या पदव्या घेऊन घरी बसलेले आहेत. आज त्या मुलांना ना काही नोकऱ्या आहेत ना काही शासनाचे काही उद्योग आहेत. तर त्याच्यामुळे आमची ह्या संघटनेच्या मार्फत एकच एक ध्येय आहे किंवा जास्तीत जास्त आमच्या समाज बांधवापर्यंत ह्या शासकीय योजना पुरावं व तसेच होणारे अन्याय अत्याचार हे कुठेतरी थांबावं, याच्यासाठी आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर हे जनजागृती मेळावे घेत आहे. आणि ही जी संघटना आहे आदिवासी पारधी क्रांती संघटना, ही संघटना आदिवासी पारधी समाजाच्या जेवढ्याही पोटजाती आहेत त्यांची ही एकमेव संघटना आहे. आणि आमचा उद्दिष्ट आहे की जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आता आम्ही शांत बसणार नाही आणि त्याच्यासाठी आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर हे पारधी समाज पेटून उठणार आहे. त्याच्यासाठी आमची पुढची जे ध्येय आहे, जे रूपरेषा आहे, तर आमची एक देवस्थान आहे आपलं विदर्भामध्ये औदा, तर तिथून आम्ही आमच्या पारधी समाज बांधवाच्या ज्याही अडी अडचणी असतील किंवा होणारे अन्याय अत्याचार असतील किंवा आमचे सुशिक्षित बेरोजगार मुलांचे जे प्रश्न असतील ते प्रश्न सर्व हातात घेऊन आम्ही तिथून पायदल मोर्चा या मंत्रालयावर काढणार आहे. आणि जोपर्यंत शासन आमच्या या मागण्या पुरे करत नाही तोपर्यंत आम्ही या मोर्चा मागे घेणार नाही, अशी आमची पूर्ण रूपरेषा.
आज नाशिक शहरामध्ये आदिवासी पारधी क्रांती संघटनेच्या माध्यमातून पारधी समाज जनजागृती मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि या जनजागृती मेळाव्यासाठी संपूर्ण नाशिक जिल्ह्यातून सगळे पदाधिकारी, सगळे पारधी समाज बांधव इथे उपस्थित झालेले आहेत आणि या मेळाव्यानिमित्त आम्ही सर्व समाजासाठी सर्व जनजागृती करणार आहोत आणि समाजासाठी यापुढील आमची वाटचाल काय असेल, संघटनेची वाटचाल काय असेल, संघटना यापुढे काय काम करणार आहे, तसेच पारधी समाज बांधवांसाठी ज्या योजना आहेत त्या कशा राबवायच्या आणि त्या योजनांचा लाभ कसा घ्यायचा. आत्तापर्यंत ज्या योजनांपासून पारधी समाज लांब होता त्या योजना तळागाळापर्यंत पोहोचत नव्हता, परंतु आदिवासी पारधी संघटनेच्या माध्यमातून या योजना आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि यापुढे ही संघटनेचं आमचं काम जोरदार चालू राहणार आहे आणि आमची पूर्ण जी संघटना आहे ती तळागाळापर्यंत पोहोचून आमच्या संघटनेचे अध्यक्ष माननीय मुकेश भाऊ साळुंके यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ही संघटना पोहोचवण्याचं काम केलेलं आहे आणि आज त्यांच्या उपस्थितीत हा नाशिकमध्ये पारधी समाज जनजागृती मेळावा संपन्न होत आहे आणि याचा आम्हाला खूप आनंद आहे आणि याच पद्धतीने आम्ही जोरदार संघटनेच्या माध्यमातून जोरदार काम करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज मुकेश भाऊ संस्थापक अध्यक्ष यांनी जे निर्णय घेतले याबद्दल नाशिक जिल्ह्यातून आम्ही जवळपास हजारोच्या संख्येने रस्त्यावर उतरण्यासाठी तयारी करत आहोत. त्याच प्रकारे ज्या समाजाला आमच्या घरकुल योजनेच्या अंतर्गत नाशिक जिल्ह्यामध्ये ज्या ज्या नगरसेवकांना, आमदारांना आम्ही आजपर्यंत पत्र दिलेत त्या आमदारांनी आम्हाला कचऱ्यासारखं समजलं, त्या पत्र्याला कचऱ्यासारखं समजलं. याच्यासाठी आम्ही तेच मोर्चे नाशिकमधल्या प्रत्येक आमदाराच्या दारापुढून वळवण्याची पूर्ण प्रयत्न करत आहोत.
यावेळी पुण्यातील समाजसेवक डॉक्टर संजय दाभाडे, जिल्हा अधीक्षक कृषी विभागाचे विवेक सोनवणे, मुंबईचे पोलीस उपायुक्त योगेश चव्हाण, नंदुरबारचे RTO Atul Chavan, हिंगोलीचे उपजिल्हाधिकारी उमाकांत पारधी, नागपूरचे जिल्हा निवासी उपजिल्हाधिकारी सुनील सूर्यवंशी आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी नाशिक जिल्हा पारधी समाज क्रांती संघटनेचे पदाधिकारी रमेश साळुंके, सचिन सोळुंके, धीरज राणे, प्रमोद सोनवणे, कैलास सूर्यवंशी, सतीश सिसव, गुलाब चव्हाण, अर्जुन पवार, संगीता सोनवणे, संगीता चव्हाण, सुरेखा चव्हाण, सुनीता पवार, सरला पारधी, रोमा माळे, भारती पारधी आदींनी विशेष परिश्रम घेतले. Maza Maharashtra news bureau, Nashik.